नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कोल्हापूर येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेसाठी भाजपच्या वतीने सभेसाठी जास्तीत जास्त मतदार उपस्थित राहण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघामधील भाजपचे जिल्हा ग्रामीणचे कोषाध्यक्ष बी एस पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो वाहनाच्या ताफ्यासह मतदार आणि कार्यकर्ते नेहून जोरदार शक्तीप्रदर्शन केले आहे. कोल्हापूर लोकसभेसाठी महायुतीकडून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कोल्हापूर येथील तपोवन मैदानावर देशाचे पंतप्रधान तथा भाजपचे नेते यांची जाहीर सभा आज दुपारी होत आहे. या निवडणुकीसाठी चारशे पार नारा लगावल्याने भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार निवडून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कोल्हापुरातून मतदारसंघात उमेदवार शिवसेनेचा असला तरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी विशेषतः राधानगरी तालुक्यामध्ये प्रचार यंत्रणेत आघाडी घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापुरात येत असल्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह वाढला आहे. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपचे जिल्हा ग्रामीणचे कोषाध्यक्ष बी एस पाटील, भाजपचे जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, विस्तारक स्वप्नील जरग, राधानगरी तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, भाजपचे नेते सुनील चौगुले, राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाडळकर, महादेव कांदळकर, सुधाकर गुरव, हेमंत कुलकर्णी, विनोद कुलकर्णी, के टी कासोटे, विशाल किल्लेदार, शांताराम चौंदकर, विनायक भोई, कृष्णात गुरव, मधुकर निकम, रामचंद्र भुईंगडे, नेताजी साठे, शरद पाटील, सुरेश बारड, सातापा धनवडे, रोहित खोत, राहुल खोत, नीरज धनवडे आदींनी आपापल्या गावातील कार्यकर्त्यांना आणि मतदारांना या सभेला नेण्यासाठी परिश्रम घेतले आहे. या रॅलीची सुरुवात चंद्रे येथून करण्यात आली. या रॅलीत महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावरून चंद्रे, शिळेवाडी, ठिकपुर्ली, भोगावती, परिते मार्गे कोल्हापुरातील सभास्थळी दाखल झाली. या रॅलीत मोदी मोदी मोदीच्या जयघोषात तसेच अब की बार चारसो पार, तिसऱ्यांदा मोदी सरकार, संजय मंडलिक पुन्हा खासदार अशा घोषणांनी मतदारसंघ दणाणून सोडला. भाजप समर्थकांनी काढलेल्या या भव्य रॅलीची चर्चा जिल्हाभर होत आहे.
संघात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात अ, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांची अ, जाहीर सभा असल्याने आज आम्ही राधानगरी तालुक्यातून भोगावती कारखान्याच्या स्थळी हजारो गाड्या अ, घेऊन अ, एकत्र जाण्याचं ठरवून अ, केल्यामुळं प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांनी आहे आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते अ, जिद्दीनं अगदी राधानगरी तालुक्यातून अ, संजय मंडलिक यांना अ, प्रचंड मताधिक्य देऊन अब की बार चारशे पार आणि महाराष्ट्रात चाळीस पार ह्या घोषणेची संकल्पना घेऊन अ, वाटचाल करत आहोत आणि ती तडीस नेऊ.